या घटनेची सदैव आजच्या युवा पिढीला आणि जनतेला आठवण राहावी म्हणून दोन मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सत्याग्रहाच्या आठवणींना उजाळा देऊन भीमगीताच्या कार्यक्रमांसह इतर सांस्कृतिक आयोजन सत्याग्रह उत्सव समितीतर्फे करण्यात येत आहे सलग तीन वर्षीय उत्सव समितीचे अध्यक्षपद सौ लक्ष्मीताई ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव साजरा करण्यात येत असून या समितीची बैठक नुकतीच पार पडली यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष लक्ष्मी ताटे स्वागत अध्यक्ष आदेश भाऊ पगारे सूत्रसंचालक अविनाश शिंदे माजी महापौर अशोक भाऊ दिवे बाळासाहेब शिंदे अण्णासाहेब कटारे दीपक भाऊ ननवरे सुरेशजी मारू दीपचंद नाणादोंदे आकाश भालेराव कैलास तेलोरे मुस्ताफ कुरेशी इम्तियाज पठाण अलकाताई नाडेकर मीणा भालेराव शोभा पवार शायिनी शेळके आशाताई मोरे मिलिंदजी हटे प्रशांत पगारे हेमाडे भाऊ राजेंद्र गायकवाड भाऊ नरेंद्र गवरे, आदी उपस्थित होते विभाग न्यूज नाशिक काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेच्या आज इथे निमित्तानेसंगी आमचे मार्गदर्शक महापौर माजी महापौर अशोक भाऊ अ आमचे मार्गदर्शक दुसरे बाळासाहेब शिंदे अण्णासाहेब कटारे व सुनील भाऊ कांबळे दीपक भाई नन्नवरे व माझ्या भगिनी आशाताई मोरे अलका ताई नाडे मीनाताई भालेराव आदेश भाऊ पगारे मिलिंद भाऊ हाटे व इतर सर्वच भीमसैनिक आकाश भाऊ साबळे सर्वच भीमसैनिक व कमिटीच्या सर्वच सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली ही मिटिंग संपन्न झालेली आहे आमचे कैलास भाऊ तेलोरे हे थोडे उशिरा आले पण तेही उपस्थित होते तर सर्वच आमचे भीमसैनिक व कमिटीचे सर्वच सदस्य इथं उपस्थित राहून आज ही मिटिंग संपन्न झालेली आहे या मध्ये आदेश भाऊ पगारे यांना स्वागत अध्यक्ष करण्यात आलेले आहे त्यांचं मी ते अभिनंदन करते व कमिटीच्या सर्वच ज्येष्ठांच्या अध्यक्षतेखाली ही मिटिंग संपन्न झाली आणि मला अध्यक्षपदी माझी निवड झाली त्याच्याबद्दल मी सर्वांचे ते अभिनंदन करते आभार मानते सर्वांचे का मला आज तीन वर्ष मला सलंग ह्या कमिटीने एक महिला म्हणून अध्यक्ष केलं तर सर्वप्रथम या कमिटीचे मी आभार मानते कारण तुम्ही बघितलं असाल का महिलांप्रती आदर ह्या कमिटीमध्ये आहे असं म्हणणं काही वावग ठरणार नाही कारण बाळा बाबासाहेब आंबेडकर यांनी जे महिलांसाठी जो आदर होता तो ह्या कमिटीमध्ये दिसून आलेला आहे कारण आपण बघतो पहिल्या टायमाला जेव्हा मला अध्यक्ष करायचं होतं तेव्हा पुरुष प्रधान संस्कृतीचे काही पुरुष आहेत का त्यांना पुरुष प्रधान संस्कृती ही बाबासाहेबांनी जी मिटवलेली होती तीही अजून त्यांच्या डोक्यातनं गेलेली नाहीये आणि ह्या कमिटीमध्ये आजही महिलांबद्दल आदर आहे असं मी इथे आवर्जून सांगेन का हे जे पुरुष मंडळी आहे जे नेते आहेत हे महिलांचा किती आदर करतात आणि मला सलग तीन वर्ष मला अध्यक्ष केलं आणि महिलांना बाबासाहेबांनी जो संविधानामध्ये जो महिलांना अधिकार दिला समान अधिकार दिला आज महिला जर आज या स्टेजवर जर मला बोलण्याचा जर अधिकार असेल आणि या स्टेजवर या माईक मध्ये मी जे बोलत आहे ते केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आज मला ही बोलण्याची संधी मिळाली म्हणून बाबासाहेबांच्या पावलावर पावलं चालून ही कमिटी काम करत आहे आणि या कमिटीने मला अध्यक्ष केलं हा जो कार्यक्रम आहे दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह जे आपल्या समाजालाच नव्हे तर सर्वच समाजाला तिथे प्रवेश नव्हता काळाराम मंदिरामध्ये का फक्त बाबासाहेबांनी फक्त भीम समाजालाच प्रवेश नव्हता का तर नाही जो दलितांनाच प्रवेश नव्हता त्या काळाराम मंदिरमध्ये तो बाबासाहेबांनी आपल्याला हक्काने आणि आदराने आपल्याला त्या काळाराम मंदिरमध्ये प्रवेश आपल्याला करून दिलेला आहे म्हणून बाबासाहेबांचे जितके हे आभार मानले तितके कमी आहे एक महिला म्हणून मी सांगेल का आज आम्ही महिला या बाहेर घराबाहेर नाही तर चूल आणि मूल एवढंच ध्येय होत पण आज बाबासाहेबांमुळे आज आम्ही समाजामध्ये माईक मध्ये बोलण्याची हिंमत जी आमच्यामध्ये आली ती केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आली आणि बाबासाहेबांचं योगदान काळाराम सत्याग्रह हे बाबासाहेबांनी तिथे केलेलं आहे म्हणून आम्ही हा दोन मार्चचा जो कार्यक्रम आहे सर्व नेते बऱ्याच वर्षापासून ही परंपरा चालू ठेवतात पण त्यांनी एक परंपरा अशी पण केली का बाबासाहेबांच्याच जो बाबासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी त्यांनी एका महिलेला तीन वर्ष संधी दिली म्हणून या कमिटीचे मी खूप खूप आभार मानते व इथेच थांबते जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान मार्च मार्च आज तो आज बैठकीची बैठकीमध्ये सर्वानुमते ठराव झाला की नितीन भाई ताटे अध्यक्षपद दिलं आणि स्वागत अध्यक्षपद मला दिलं मंत्र संचालन म्हणून अविनाश जी आहे त्यांना दिलं की हा जो दरवर्षी जो आम्ही कार्यक्रम करतो हा एक ऐतिहासिक कार्यक्रम आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांच्यासाठी लढू पाला होता त्या लढा पाच वर्ष अकरा महिने तर या लढ्याते खरे शिलेदार कर्मवीर दादासाहेब गायकवाड होते त्यांनी बाबा आलं ते शहीद झालेले आहेत ते शहीदांना अभिवादन करण्यासाठी आम्ही त्या अभिवादन सभेचं आयोजन करतो या वर्षी असं ठरलेलं आहे की पाचच्या वर्षापेक्षा या वर्षी वेगळा कार्यक्रम करायचा आहे हिशोबाने आमची विविध बैठक झाली त्या बैठकीमध्ये मी एवढंच सांगत की जे नाशिक जे आहे जर भीम सैनिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सहभागी होती आणि या कार्यक्रमाचे ते साक्षीदार होती एवढंच बोलतो मंदिर दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह निमित्त परत तिसऱ्यांदा माझ्या भगिनी लक्ष्मी ताटे परत पद मिळालं व आमचे बंधू आदेश पगारे भाऊ यांना पण पद मिळालं त्याच्यामुळे मी सर्वांचे अभिनंदन अभिनंदन करते आणि सर्व माझे समाज बांधव व माझे सगळे पक्षकार लोक यांच्या यांच्या सर्वांना मी अभिनंदन घे त्यांच्यातर्फे दोन मार्च काळराम सत्याग्रह मंदिराच्या निमित्तानं आज या ठिकाणी मीटिंग आयोजित केली होती त्या मध्ये आमच्या बहिणी लताताई ताटे लक्ष्मीताई ताटे आणि आमचे मित्र आदित्य पगारे यांचं स्वागताध्यक्ष अन्न ताटे यांना अध्यक्ष केलं त्यासाठी आम्ही सर्व लोक श्रीभाऊ कांबळे यांच्या वतीने उपस्थित झालेले सर्व भीम सैनिक त्यांच्या वतीने त्यांना त्यांचं अभिनंदन करतो स्वागत करतो आणि सर्व नाशिक जिल्ह्यातील भीम सैनिकांना विनंती करतो आपण सर्व घराघरातून सर्व माता पिंड घेऊन या कार्यक्रमासाठी या एवढंच बोलतो आणि सांगतो दादा कर्डक यांचं आठवतोय गोदा तीरी पडला तरी लढला सैनिक माझा उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा काळारामाचा दरवाजा उघडण्यासाठी बाबासाहेबांच्या आदेशाने कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी एकोणवीसशे तेहतीस साली काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला मित्र हो हा सत्याग्रह ग्रिणीज बुकात नोंद व्हायला पाहिजे होती ती झाली नाही सात वर्ष चौदा मे सात वर्ष अकरा महिने चाललेला सत्याग्रह म्हणजे जवळजवळ आठ वर्ष चाललेल्या सत्याग्रहाची कुठेही नोंद का झाली नाही तर तो, तो एक दलितांचा सत्याग्रह होता कालाराम मंदिराचं दर्शन घेऊन शंभर टक्के दलित सुवर्ण होणार नव्हते किंवा सवर्ण दलित होणार नव्हते परंतु समतेची लढाई ही बाबासाहेबांच्या आदेशाने कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी सुरू केली सुरू करत असताना जर जे आजचे जे आहेत सनातनी विचारांच्या त्यांच्या आजोबांनी माझ्या आजोबांना जर मध्ये घेतला असत तर आज ही वेळ आली नसती आणि माझी बहीण काठीताई यांना जे अध्यक्षपद दिलंय गेली तीन वर्ष अध्यक्षपद ते भुसवतात कारण का तर महिलाचे योगदान आपल्या संविधानात आहे संविधानामुळे तीस तेहतीस टक्के जागा ह्या आम्ही नुसत्या बोलत नाही तर प्रत्यक्षात आणतो सुनील भाऊ कांबळे आम्हाला नेहमी नेहमी बोलत असता सा, सा, सांगत असता दादा माझा पुतण्या जरी असला तरी का करतो आणि चॅनलचे संपादक लचके दादा यांनी इथं आलेत मुलाखत सर्वांची घेतली पुन्हा एकदा दादाच हे सांगतो जर तोच दरवाजा जर उघडला असता तर मित्राहो समानतेची लढाई सुरू झाली असती आज रोजी दरवाजा शंभर टक्के उघडलाय परंतु आपण मध्ये जात नाही तर पहिली आपली जात जाते नंतर राजेंद्र गायकवाड जातो नंतर ताठेताई जातात जात साथी इन्ना जाओ दिया। जात तर जात न जाण्यासाठी आधी ताटीताईंना जाऊ द्या त्यांची जात विचारू नका एवढंच बोलतो आणि आपल्या चॅनल तर्फे सर्व समाज बांधवांना विनंती करतो लाखोच्या संख्येने तिथे या अभिवादन करा आणि आशाताई मोरे यांना मी धन्यवाद देतो त्यांनी खास हा कार्यक्रम आयोजित केला इथं पत्रकार उपस्थित केले आणि त्यांनाही धन्यवाद देऊन मी आपल्या चॅनल मार्फत विनंती कर करतो लाखोच्या संख्येने या आणि गोदा आपण त्यांना अभिवादन करू अभिवादन केल्याने जे सैनिक आहे का ज्यांनी धारा पडल्या थोडस तुम्हाला सांगतो का